मॅडम नमस्कार. गेल्या वर्षीसुद्धा आपल्या ॲड पुवा परांजपे विद्या मंदिराचे माजी विद्यार्थ्यांकडनं एक छानसा उपक्रम झाला होता. त्याच्यामध्ये अनेक तळेगावकरांनी चांगला प्रतिसाद सुद्धा त्याला दिला होता. यावर्षीसुद्धा आपला चांगला तोच उपक्रम पुन्हा करतात. तर गेल्या वर्षी नागरिकांनी जे काही प्रतिसाद दिला आहे त्याच्याबद्दलच्या काही आठवणी किंवा काही घटना सांगू शकता का आपण?
हो हो, नक्कीच. मी रुपाली प्रयाग. मी या 95 बॅचच्या आमच्या सहकाऱ्यांवर मी पण सहभागी होते त्या उपक्रमामध्ये. आणि मागच्या वर्षी 26 जानेवारीला आम्ही हा परांजपे आणि शाळेच्या ग्राउंडवर हा उपक्रम केला होता. आम्हाला ऑलमोस्ट 250 किलो या भग्नावस्थेतल्या मूर्ती म्हणा किंवा फोटोज म्हणा, जुने फ्रेम्स आम्हाला लोकांकडून मिळाले. आणि विशेष सांगायचं म्हणजे भेगडे पाटील यांच्याकडून त्यांची अतिशय पुरातन मूर्ती हनुमानाची ती आम्हाला मिळाली. लोकांनी अतिशय विश्वासानं चांदीचे टाकसुद्धा दिले, कारण कदाचित आता पुढे त्याची कुठलीही देखभाल होऊ शकणार नाही आणि ते इतस्ततः कुठे टाकण्यापेक्षा ह्या संस्थेच्या मार्फत त्याचं योग्य प्रकारे विघटन होईल असा एक सार्थ विश्वास त्यांना लाभला आणि तो पूर्ण करायचा आम्ही तो प्रयत्न केला. तर अशा तऱ्हेने लोकांनी आम्हाला खरंच विश्वास दिला आणि आम्ही तो सार्थकी लावायचा प्रयत्न केला. मला एक नमूद करावंसं वाटेल की आमच्याच व्हॉलंटियर्सनी जवळजवळ 17 किलो इतस्ततः पडलेल्या सगळ्या मूर्ती तळ्यावरच्या गोळा केल्या आणि त्या सगळ्यांचं योग्य मार्गाने विघटन करायचं कार्यक्रम आम्ही या उपक्रमाद्वारे केला. त्यामुळे हा कार्यक्रम मागच्या वर्षी आम्ही गावभागात किंवा स्टेशनच्या या साईडला केला असल्यामुळे यावर्षी हा तळेगाव स्टेशन साईडला करायचा प्रयत्न आहे. तर तळेगाव स्टेशन एरियामधून सुद्धा आम्हाला प्रतिसाद मिळावा हीच आमची इच्छा आहे.
बरं, तळेगावकरांना पुन्हा एकदा काय आवाहन कराल आपण?
तळेगावकरांनी या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त सहभाग करावा. इथे सगळ्यांच्या आस्था चा योग्य सन्मान करून या आपल्या हिंदू देवी देवतांचं विघटन करायचा हा एकमेव प्रामाणिक हेतू आहे आणि या उपक्रमाला आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभावं हीच आमची विनंती आहे.
नक्की मॅडम, धन्यवाद.
छोट्या क्लिप काढ ना.
छोट्या बरं, आता इथली घेते.
ठीक आहे, मी घेतो.
त्याच्या पाठीमागं झाडाच्या वरती वगैरे बघा काय असेल तर.
प्रशांत काढतो माझ्या ह्याच्यात, मी ठेवले खाली.
मी काढलंय, स्टार्ट केलं. अमोल, स्टार्ट केले मी.
केलंय ना, ठीक आहे. हा, ये पुढे, याच्यापर्यंत हा.
एक मिनिट, फोटो काढतो.